आठ हजार नवीन बसेस तर दोन हजार पाचशेहून अधिक कामगार भरती आम्ही करत आहोत. तसेच सर्व कामगारांना प्रत्येक महिन्याच्या सात तारखेला पगार देण्यात येतो. परिवहन मंडळ कायमच कामगार हिताचेच निर्णय घेत आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची सभागृहात माहिती पाहूयात.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य आणि कामगार नेते आदरणीय सचिन अहिर यांनी कामगारांच्या बाबत हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीस अखेर एकूण रुपये चार हजार एकशे नव्वद कोटी रुपयाची प्रलंबित देणी होती, ही वस्तुस्थिती आहे. त्यापैकी भविष्य निर्वाह निधी विश्वस्त निधी एक हजार दोनशे छत्तीस कोटी, उपदान विश्वस्त निधी एक हजार चारशे बावीस कोटी, प्रवासी कर एक हजार चौऱ्याहत्तर कोटी, डिझेल भांडार सामान व इतर देयके चारशे अठ्ठावन्न कोटी, अशा प्रकारे एकूण चारशे चार हजार एकशे नव्वद कोटी रुपये ही बाकी आहे. ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही. परंतु एस टी महामंडळाच्या इतिहासामध्ये ह्या दिवाळीच्या दरम्यान पहिल्यांदाच सर्व संघटनांशी चर्चा केली आणि सग सगळ्या संघटनांशी चर्चा करून माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मान्यतेनं आम्ही एक बैठक ही आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सर्व कामगार प्रतिनिधी आले होते आणि सर्वांच्या अनुमतानं हे पहिल्यांदाच आम्ही सगळ्या कामगारांना दिवाळीचा बोनस तर दिलाच, पण त्याचबरोबर जी थकबाकी होती त्या थकबाकी कोटी महिन्याला जवळजवळ पासष्ट कोटी रुपये हे कामगारांना आम्ही देण्याचं चालू केलेलं आहे. त्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये जी थकबाकी आपल्याला फार मोठ्या प्रमाणात दिसत होती ती हळूहळू कमी होते आणि पुढील सहा ते आठ महिन्यामध्ये जी थकबाकी कामगारांची आहे ती सुद्धा देण्याचा शासनाचा प्रयत्न. सभापती महोदय, योगायोगानं शशिकांत शिंदेजी सुद्धा कामगार नेते आहेत, त्यामुळे कामगारांच्या प्रश्नाबाबत त्यांना जाण आहे. मी ही गोष्ट पहिल्यांदाच नमूद इच्छितो करू इच्छितो की एस टी कामगारांच्या पाठीमागे आमचं सरकार ठामपणे उभे आहे. किंबहुना भविष्यामध्ये सुद्धा एस टी कामगारांना पुढल्या मार्चपर्यंतचा पगार सात तारखेच्या आत मिळावा म्हणून ह्या पुरवणी मागण्यांमध्ये सुद्धा आम्ही दोन हजार कोटीपेक्षा जास्तची तरतूद केलेली आहे, ती आता आपल्यासमोर येईलच. परंतु आजपर्यंत जर वर्षभराचा कालावधी तुम्ही बघितला तर कुठल्याही कामगार संघटनाने त्या विषयावर आंदोलन केलेलं नाही. काय पण प्रत्येक कामगारांना हा सात तारखेच्या आत पगार दिला जातो आणि पूर्णतः ही रक्कम ही राज्य शासनाच्या वित्त विभागाच्या माध्यमातून आमच्याकडे पाच ते सहा तारखेपर्यंत जमा होते. कधीतरी शनिवार रविवार असेल तर एखाद दुसरा दिवस हा पुढे जातो, हे मी नाही म्हणत नाही, परंतु दहा तारखेच्या आत मात्र सगळ्या कामगारांना पगार त्यांच्या खात्यात कसा वळता होईल याची जबाबदारी परिवहन मंत्री या नात्याने मी दर महिन्याला घेत असतो. हा प्रश्न क्रमांक एक. तुम्ही प्रश्न क्रमांक दोन हा विचारला होता की जी आता भरती आम्ही करतोय ती भरती आपण परमनंट का करत नाही, आपण खाजगी ठेकेदाराच्या माध्यमातून ठेकेदाराच्या माध्यमातून का करता? आम्ही आम्हाला ज्या कामगारांची आवश्यकता म्हणजे कंडक्टर आणि ड्रायव्हरची आवश्यकता ही शासनाला कळवलेलं आहे. शासनानं अजूनपर्यंत त्याला मंजुरी दिली नाही, परंतु ह्याच सभागृहातील आणि खालच्या सभागृहातील सदस्यांच्या मागण्या असतात की आम्हाला बसेस पाहिजे, जुन्या झालेल्या बसेस आहे मध्ये बंद पडतात, त्यामुळे तब्बल राज्य शासनाच्या सहकार्यानं आम्ही ह्या वर्षी आठ हजार बसेस घेतोय. तीन हजार बसेसच्या निविदा प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. टाटा आणि अशोक लेलँड यांना ठेका सुद्धा त्या ठिकाणी देण्याला आहे, त्यांना वर्क ऑर्डर देण्यात आलेली आहे. पाच हजार बसेसच्या निविदा प्रक्रिया आम्ही राबवलेली आहे, ती सुद्धा ह्या महिन्यामध्ये आमची पूर्ण होईल. म्हणजे ह्या दोन हजार सव्वीस मध्ये तब्बल आठ हजार बसेस रस्त्यावर येणार आहे. कामगारांची संख्या अपुरी आहे, कारण अपुऱ्या कामगारांमुळे काही काही कामगारांना आम्हाला डबल शिफ्ट द्यावी लागते आणि त्यामुळे कामगार बिचारा डबल शिफ्टमुळे फार थकतो, त्याला पगार मिळतो पण फार थकत असतो आणि त्यामुळे ते त्यांच्यावरचं बर्डन कमी करण्यासाठी आम्ही पंचवीसशे साधारणतः दोन हजार पाचशे आम्हाला कामगार लागणार आहे ड्रायव्हरच्या स्वरूपात, ते तात्पुरत्या स्वरूपात आम्ही घेतोय. परंतु भरतीची प्रक्रिया जी आहे ती राज्य शासनाने आम्हाला मान्य केल्यानंतर ती प्रक्रिया आम्ही पूर्ण करू आणि ही तात्पुरत्या स्वरूपात आठ हजार बसेस आल्यानंतर त्या बसेस फक्त धूळखात पडू नये यासाठी ही तात्पुरत्या स्वरूपात आम्ही करतोय, परंतु निश्चितपणे ही भरतीची प्रक्रिया आम्ही राज्य शासनाच्या मागणीनंतर पूर्ण करणार आहोत.